तर मित्रांनो, सर्वात प्रथम सुंदरा आजी यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचं स्वागत आहे. सगळ्यांची इच्छा होती की आजीची फॅमिली दाखवा, फॅमिली दाखवा.
येत
तर हा आजीचा आवडता कार्तिक पहिल्यांदा सर्वात प्रथम, आणि आजीचा हा मोठा नातू सगळ्यात महत्वाचं म्हणजे, आणि आजीच्या ह्या सुनबाई आहे त्या, मी छोटा नातू, आणि ही आजीची सख्खी मोठी बहीण आहे.
हा
तर अशा रीतीने आजीचा परिवार आहे.
हा
आणि सगळेजण म्हणत होते की आजीला गावाकडली दाखवा वगैरे.
हा हा हा
आजी अयो काय बघा
हा बघा ला घोडा आला घोडा आला घोडा आला घोडा.
मित्रांनो, आजीचा हा उत्साह गावाकडे यायचा खूपच होता. काल तुम्ही पाहायला पाहिजे होता.
जाता पाय जाता पाय आले जाता पाय आले पंजू पाय आले पंजे मी पंजे पंजे आहे पंजे काळूबाई आई काळू
होय कार्तिक, खुश आहे का? तर हा आमचा मोठा दादा आहे, जरा बोलायला कॅमेऱ्यासमोर थोडा बोलत नाही, पण ह्यानं खूप मोठं अस्तित्व निर्माण केलंय मित्रांनो.
लाजतय.
तर या ठिकाणी पाहू शकता तुम्ही की जर एम एस सी बीचं मटेरियल इकडे पडलेलं आहे. तो तो काय करतो सगळ्यांचा प्रश्न असणार आहे, मला माहीत आहे. तर तो हे एम एस सी बीचे कामं घेतो, कॉन्ट्रॅक्टर आहे तो, आणि हे त्याच्याकडे ते स्टाफ आहे ते. तर अशा रीतीनं आहे. आजी कुठं चालली ग?
हा येणीला बघायला.
इनीला भेटायला चालली होय?
हा चालली म्हणून तर तुला मागे लागले मी कुणाला नाही का- कार्तिक कार्तिक हाय रे
आजारी होय? कुणाला घेऊन चालली? मागं कोण आहे? होय पिल्या, हाय कर, हाय. हा कार्तिक काय म्हणला? मामाचं गाव कुठं आहे? आलं का मामाचं गाव? नाही.
आले
कोण कोण चाललाय?
मी पप्पा आजी मी.
आणि आजी? आजी. तर मित्रांनो, आपण आता आजीच्या इनबाईच्या इथं पोचलेलो आहोत. आणि ही माझी म्हातारी आजी म्हणजे आईची आई आहे. कशी आहे ग?
पडली काय कसे?
कस काय पडली? एवढ्या वर्षी नाही पडली कधी,
अरे इथं सफाईला पडली या
पडल्यावर काय करते रे बाबा
कस काय असं?
त्या कडून फ फाडलं असं अडपलं या
तुझ्या
कुणी?
लागले रे.
पंढरपूरच्या लोकांनी.
होय. हम्म.
पाणी प्यायला का? हात धुतला चांगला. कवा या या म्हणलं तर केलाय काय होत नाही लागेल की
काय सगळे काय
कुठं लागलं का? दोन चार रोज झालं मी म्हणत होते बालू चल रे मला परतून नगर पाय ना आजी पाय चल रे.
आमच्या मामी आहे त्या, आणि हा कार्तिक, ही कार्तिकची आजी म्हणजे, आणि ही आजीची सख्खी बहीण, ही आजीची इनबाई आहे, म्हणजे माझ्या आईची आई आहे ही, आणि ही वडिलांची आई, दोघी.
कार्तिक ही की रे तीन वाजले.
हे लुगडं घाल काय बा आजी.
हम्म.
तर ह्या ही आजी आहे ना, हिला मित्रांनो मी म्हातारी आई म्हणायचो लहानपणापासून.
घालायची नाही
आमचा भाऊ आम्ही सगळेच म्हातारी आई म्हणायचो, आणि ह्या आजीला नेहमी आजीच म्हणायचो. आणि मामीचं पोरगा आहे, मा म्हणजे मामाचा मुलगा आहे हा मोठा, आणि हे मामाच्या गाई गुरे ह्याच मामा. तर मित्रांनो, हे मामाची आमच्या म्हैस आहे, आजारी होती, तिचं ऑपरेशन केलं. तर ऑपरेशन केल्यावर मामीनं त्याची काळजी घेण्यासाठी हे बांधलेलं आहे. म्हणजे अक्षरशः किती केअर. आता तर चहा पिली की परत चहा पाहिजे का?
पाय पाय मोडला नसता.
आजी चहा बा माझे पी की चहा.
बस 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 ना बाबा, नको ना बाबा.
का ग बाई? होय ग बाई, कस काय ग नको
एवढं ठेवे
एवढे पेवे का? शुगर आहे का?
नाही सोबत पण मला लई छान.
आजी आमची रील स्टार सुंदरा आजी यांचं या ठिकाणी आगमन झालेलं आहे. सुंदराजीला नको घ्यायला. नाही, सुंदराजीला नको,
आता
सुंदराजीला नको.
मी
कुणाला घ्यायचं? हा ते पहिले तुम्ही भांडण करत होता का ग?
कोण
तुम्ही दोघी बहिणी बहिणी
नाही बाबा, कळते ना बाबा.
सख्या बहिणी बहिणी आहे का तुम्ही?
मग काय निघायचं
हा
सख्खे आहे.
होय. किती बहिणी बहिणी तुम्ही?
हा तीन तीन बहिणी चौघ भाऊ होत.
आणि ती ते मुक्ताजी कोण?
कोण दादी तिचा मालक शिवभाऊ.
मुक्ता होय.
हा नंदी बहीण लावून येत बाबा का भाकरी कुठं तू बोललं का असंच मानन करायचं कसला बा बाहुली दौरा करून तिला तुम्ही तिला मी तिच्यापाशी तुझी बाबा
हम्म. बा माझे आजोबा कुठे आहेत?
आपलाच पुरुष
का
देवाला पाया पडत
तुझं काय शाळा झाली का बा माझी?
पहिली
पहिलीच फक्त शिकली
पण हुशार नाही.
तरी लक्षात आहे का तुझ्या? पंढरपूर किती किलोमीटर राहिलं आता?
पंढरपूर इथनं बाबा बाबा तीन कोस.
तीन कोस म्हणजे किती?
दोन कोस म्हणजे तीन चार दे
आजी हार पाहिजे का?
आजी देऊ का दहा रुपयाला?
दे दे
द्या की हार पण. मित्रांनो, अशा रीतीने आपण खर्डीला सीताराम महाराज येथे पोचलेलो आहे. हे सीताराम महाराजांचं मंदिर आहे. खूप छान असं मंदिर आहे इथं.
पिशवी कुठे आहे रे? तिकडे लागते ते तिकडे पुढे लागते.
आजारी म्हणून तुम्ही इथंच राहणार आहे का मठात?
हा राहिली
किती दिवस झाले राहताय?
पाच सहा महिने झाले.
नीट होतं का इथं राहिल्यावर?
नाही गुण येतो आजी गुण येतो. अहो मी तर चादर सगळंच होते, बोलत नव्हती. नवरा पोर आल्यावर बहिणी बाळा
मी बोलत नव्हती.
हा
नाही आता खाऊन
जात दमानं जात सगळं जात. आजी काळजी करू नका.
आता बरं वाटतंय का?
बरं आहे.
कोण कोण राहतंय आता?
तिनं मी तिचा
आणि कशात कशानं बनवता मग
हा
चूल असते चूल
स्वयंपाक कसा बनवता?
चुलीवर
चूल येते की रे.
होय
आपण घरचं सगळं आणायचं,
हा खायचं
होय.
सगळं इटाच्या चुली मांडायच्या खायचं.
सगळं काय ग केसर असो काय असो त्याच्यात सुद्धा.
अहो असू द्या, घ्या. अहो घ्या ताई, घ्या आजी, घ्या. शंभर आहेत, असू द्या.
हम्म
आणि हम्म
हो का चांगलं होतंय, काळजी करू नका घोड्यानी.
चांगली झाली माय ही आमची पोरगी लय चांगली झाली.
हा हा
अजून सक्राती आमची तीन बाऱ्या काढून काढायचं काय बी काय चांगलं झालंय माय लय लय व त्याला उठाय बसाय आता बी दोघांनी धरावं लागतं.
नाही चांगली होती ग माझी चिमणी.
होय.
ते धरूनच मला बी नेत होती याला मला.
नाही होतील ना ताई, होतील.
लय चांगलं.
हा.
बहीण म्हणायची नवरा आल्यावर कशी बुलबुल करते, नवरा आल्यावर कशी बुलबुल, तिला लय शिवाय द्यायची मी, लय शिवाय द्यायची करते.
तर मित्रांनो हे सीताराम महाराजांचा मठ आहे.
तिथं कसलं बी मनुष्य नीट होतोय बाबा.
आवड
कोणी आजारी असेल ना तर इथं येऊन राहिलं म्हणजे देवाच्या समर्पित केलं तर माणसं नीट होतात, म्हणजे असं आहे.
हा लय चांगलं पण लय भारी.
इथं बघा खूप जण देवाच्या समर्पित वाहून घेतलेलं आहे खूप जणांनी.
लय चांगलं. दोन महिने नुसते सलाईनावर होती. दोन महिने नुसत्या सलाईन सलाईनाचा काय इथं जेव्हा आलं तिथं काय इंजेक्शन नाही, दवा नाही, पाणी
तिकडं काहीच फरक आला नाही. हा
नाही नाही काय नाही.
नुसती सेवा बघा.
होय
हा काय त्याच्यावर कडकडीत झालं बघ. दोन महिने सलाईनावर गावात म्हणल्यावर काय थोडे दिवस झाले का सांगा.
दा
अवघड मावशी
मग
काय रडायचं रडतं डोळ्यात गंगा गाळा
उठून बसायला नाही वयाला दोघांना
मग
हाय की
तुम्ही गेल्यावर जेवणाचं कोण करणार त्यांचं?
माधव. अरे लय माधवगिरी असती,
लाजच नाही मागाय जायला
हा
जावं लागतं ताट घेऊन. तुम्ही सुद्धा लाजत ना माझा नवरा मा
मित्रांनो यांची ह्या आई आहेत, तर या आई ह्यांच्यासाठी राहिल्या होत्या एवढ्या दिवस, या स्वयंपाक करून खाऊ घालत होत्या इथं म्हणजे सीताराम महाराजांच्या मंदिरामध्ये स्वतः बनवून खायचं असतं.
त्याच्या आता ती वर जाते.
आता ह्या चालल्या कारण की ह्यांच्या पण मिस्टर आहेत आजोबा, ते आजारी असतात, त्यांना पण पायाला लागलंय वगैरे हाताला. खूप परिस्थिती वाईट आहे मित्रांनो देशामध्ये आपल्या किंवा काय, तर खूप वाईट वाटतं असं सिच्युएशन बघितल्यानंतर. हे सगळं सोडून इथं ताईंच्या आजारपणामुळे इथं हे थांबलेले आहेत. तर काय ते आजीला पण रडायला यायला लागलं अक्षरशः, म्हणजे की ही सिच्युएशन परिस्थिती बघून यांची, त्यामुळं आजी त्यांना चिटकून बसली. आजीचं प्रेम म्हणजे सर्वांप्रती आहे आजी.
चौकट मला बळच ते
रडू नको आजी, शांत बस.
ए बाबा
नाही नाही माझ्या नको, आजीच्या पडा, आजीच्याच घे.
पडली पण हात हात घे, हात घे
नाही नाही हो माझ्या नको, आजीच्या घे त्यांना हात.
घे.
नीट होत आहे नका काळजी करू.
हा लय लय भारी होते.
धरा मावशी, जरा राहू द्या. अहो घ्या ताई, अहो घ्या, राहू द्या, अहो राहू द्या ताई, ताई राहू द्या.
आणून खा, आणून काय काय खा, चांगली होती माझी बी
काय
त्या आजीकडून आहेत तुम्हाला,
मुक्ता माझा इथं तुला
हा
आजीनं दिले तर
मी वर जा गेली, लय माझं चांगलं झालंय, मी बी लय दुबळ्यातनं काढलंय.
बरं झालं चांगलं झालं बाय. हा दमानं जावा.
काळजी करू नका, तुम्ही नीट होताय ताई.
हा हा ये.
चला येऊ का? मित्रांनो बाहेर तळपत्या सूर्याची किरण आहेत आणि खऱ्या अर्थानं खूप गरम होत होतं आजीला, म्हणून हा अजय म्हणला अजय कुल्फी खायची का, आणि आजीला मग आजीला कुल्फी फेवरेट आहे, आजीसाठी हे अजयनं कुल्फी आणून दिली. आजी कुल्फी कशी लागली का?
ओके ओके ओके.
हा थंड आहे का नाही?
थंड झाला, अगं थंड झाला आता उलट खाल्यावर.
कस काय? तर मित्रांनो आजी आमची आता तिच्या मोठ्या नातीकडे चालली आहे. ही आमची मधली बहीण आहे मोठी सगळ्यात, हा तर तिच्याकडे म्हणली आजी सगळ्यांना भेटून आण म्हणून चालली.
थोरली बहीण आहे, नात आहे लेकराची. मी सांगते आज मोजून दहा मिनिटात आवरा.
लवकर चल माघार, दहा मिनिटं पण थांबू नको.
नाही नाही थांबत का गाडीत आहे तर चला चला लगी बसते.
कशाला जायचं ते तू कुठं?
कडवंची चला. हा कडवंची गवात गाव म्हणजे केलं नातीच्यात बी केलं सगळ्याच्यात केलं म्हणतो चांगलं. अगं बाय बाय शात चांगलं केले पिंकी चांगलं केले.
कडवंजी वेचायला येते का?
असं तूच जाऊ बघ.
चल उतर. माझ्या बहिणीला परत घेऊन जात नाही कुठं?
कुठंच देणार नाही.
का बरं?
काय करायचं असेल चल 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 पिंकी बशी हा म्हणते आठ पंधरा दिवस पुन्हा मी येते का का काय कशाची आपदा आहे कशाची आपदा आहे
बरं नको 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 काय त्या तिची बी अपदावात माझी बी अपदावात बस ग बाई शानी तिनं मला मग जीव लावते पण भाडा टाक.
मग
अजय झोपल्या काय रे त्या आजच्या? बघ बरं कर त्यांच्याकडे कॅमेरा धर. मित्रांनो बघितलं कसं गोरायला चालू आहे, दोघी पण मस्त झोपले ना. तर मित्रांनो हा अजय आहे ना सर्पमित्र प्लस पक्षीमित्र म्हणजे ॲनिमल मित्र आहे, माहिती आहे का?
चेपले माझ्या राहू दे
खूप छान म्हणजे सगळे षटपळमध्ये असतो, कधी काय लागलं तर त्याला कॉल करा.
पाय पोळलं ते पोळलं पण पाय निसरला म्हणजे
ही आजी आपली ज्या गावातून उदयास आली आणि जन्म घेतला, ज्या गावात तिनं कर्मभूमी आजीची, तर ते गाव म्हणजे बाबळगाव हे आहे. तर त्या बाबळगावामध्ये आलेलो आहे.
रे गावाकडं काय बारक्या.
मी कशाचीच का बाळ बाबा. हा तो केली सगळं समाधान झालं.
बस का आणखी कुठं जायचंय?
आ
कुठं जायचं राहिले का आता?
एक राहिले तुला सांगते ना तिथं तर तेवढं तेवढं राहिलं दुसरं.
बर बस. कोण आहे ते?
ही थोरली भाषा आहे आई पहिल्यापासून ही भाषा आहे भाषाला द्यायची होती पण कुठली तर आलीच हरणी माझी ती बी चांगलीच आहे.
आणि हे हे कोण आहेत? होय, मग काय झालं? बर
हा तेव्हा बा
काय कोण म्हणलं?
ती सुधाराबाई कोण आहे तुझी? किरण पुण्यालाच आहे रे नोकरीला.
हां हां हां
मी म्हणलं अरे माझी सखी नणंद आहे.
हा
हां का?
खरं बोल म्हणला. म्हणजे त्याला व्हिडिओ बघितला वाटतं.
हां हां
मला आयुष्यपद माझी नणंद आहे.
हां हां हां
अण्णाजी कोण आहे? त्याला अण्णाजी सखी बहीण आहे. अगं अजय काय सांगायचंय म्हणला तुला.
हम्म.
मग या पोरीने घेतलं एक दिवस बघितलं त्या समाने.
हा हा.
मला म्हणल्या मावशी कोण आहे तुमच्या घरी येत होते?
हा.
मला आमची सखी नणंद आहे.
हा.
समाधी.
होय. लय फेमस झाली हा. खरं होती राजा, येऊ लागली राजा. हम्म.
तुकाराम बाबा बहीण माझी, तो आम्ही आज सगळ्याला गेलो वर आबा अण्णा वाघ भाषा माझ्या राजा, आपण दोघांनी तुला कष्ट केलं, तुझ्या जीवाला ठेवत माझ्या जीवाला ठेवा अण्णा.
बरं, असू दे असू दे.
डबा देताना पोटला असं हात करायची ज्वारी बनवत मी कुणाचा विचार केला नाही.
रडू नको, शांत बस.
धनाची बाई दिली मी नवऱ्याचं का तुम्हाला म्हणलं नाही मला नवरा मारतोय.
बरं, काय असेल ते खरं आता.
ह्यांना खोटं खोटं वाटतं पण मी खोट्याची नाही चांगली सोबत आहे चंद्रबाईच्या
अजय शांत बस.
हा, असू दे, असू दे, असू दे.
मोहेची आहे.
बर.
काय ग मारून पप्पी किती परत?
सॉरी कळेल ना तेवढी तेवढी बघ का काळूबाई डोक ही मोठा आहे
सर मोठी बहीण आहे का ही? ही काय मोठा भाऊ आहे का बारका?
साऱ्यात मग.
सगळ्यात मोठा.
सगळ्यात मोठा.
तर मित्रांनो हे सगळ्यात मोठे भाऊ आहेत आजीचे.
हा
ही आपली आजी तर तुम्ही नेहमी ओळखताच.
ही थोरली बहीण, ही बापले थोरली सुमन
आणि ह्या भाऊज आहेत, ह्या तुम्ही ताई, त्या ताई आजीच्या फॅन आहेत.
ते बी आपलेच आहे.
म्हणजे इथं बघा बाबळगावात सगळे बघतात म्हणतात रोज व्हिडिओ, त्यासाठी आलेत.
हा आजीच्या फैन ते बाबा गावात हिंडे. हा हा
हे भाचा आजीचा. आणि त्या पण ताई लाजायला लागलेत, बाकीची माणसं ही नाहीत, आवडत नाही त्यांना व्हिडिओ यायला.
लाजत नाही ते पण. हा आवडा पण हम्म.
बघ गेली व्हिडिओ.
ती किती बी मग करायला हिला किती बी सांग, किती बी सांग उद्याच्या कांचीर उदी कांचीर उदी कांचीर उदी.
असली तांबाखू खाते ती वय. हा बा माझे आजे तू असलं काय करते का ग?
ए बाबा माझी गौरीची राख जाळायची उंदीच्या लग आपल्या उकंड्यावर ए ती ओळखत सुद्धा लावित नाही मी कवा पावडर.
तू काय खाती आता तंबाखू बिंबाखू?
होय होय, हरभऱ्याची भाजी तुम्हाला दिली का मला?
आता जायचे उद्या आणखी एक ढिगारा ती कुठं मला उतरू देत नाही ती.
आता कुठं नाही जायचं, शांत बस.
ए नाही रे बाळू, तू ऐकतो म्हणून सागरा
कुठे जायचं म्हणते तू?
कुठं सुद्धा नाही.
नंदच्या रे वाहता
नाही आता डायरेक्ट घरी चल,
तू उभा राहा तिथं पाच मिनिटात मी तिकडे बघून येते.
गप बस.
येत नाही तशी.
काय फिरायचं पडलंय तुला आता?
झालं की आता आपलं अंतकरणाचं नंदचं आहे.
ननंद बरोबर झाली वीस वर्ष.
हा
त्या दुकानदाराचा एक फोन नंबर आहे.
अच्छा ठीक.
अण्णा रुपये देते काय असलं तर रुपये द्यायला लागली. काय काय ठीक आहे.
ह्याच्यावर मी कवा यायची
<laughs>
मामाकडे सुन
जाती तिकडे जाती बसतीये.
होय, गाडी घ्यायला गेलती का? गाडी घ्यायला गेलती. होय, चल पटकन. अगं कुठे शोधू दादा तुम्हाला सगळ्यांना? चल आता तिकडे पुढे जाऊ नको. चप्पल पण घातली नाही मला आता.
मित्रांनो ही आजीचं भाचा आहे, दत्ता मामा आहेत आमचे. तर ही आजी म्हणली की ह्यांना पण भेटायचं आहे, तर त्याच्यामुळे आजीला घेऊन इकडं आलो होतो का नाही आजी?
हम्म हा हा झाली जायचं आता जायचं की आता म्हणजे आता काय नाही नाही अवतार काय या या अवताराचं चांगलं
झाली की भेट, चला की आता. आणि ह्या असं द्या आवता. तर गावाकडलं हे जीवन असंच असतं मित्रांनो, दिवसभर काबाड कष्ट करायचं.
हाय हाय देते.
काय करायचंय?
हा धरा घ्या घ्या घेऊ दे घेऊ दे.
मग नसू द्या की काय झालं.
असू द्या, द्या द्या लिंब.
मेवणे मेवणे.
काय करायचं
शाबू शाबू देते
म्हणलीच झाली
खाऊ दे की एक पार नाही ग.
खावा शाबू दादा, शाबू आहे शाबू.
काय
शाबू आहे की दिल्या की सकाळी.
खाऊ दे.
खात नाही संध्याकाळी जेवताना तिथे डबाच्या डब्यात टाका.
हा थोडा भात
आणखी पाणी.
नाही थोड मला दिला राहू दे.
तर ही दिदी मित्रांनो आजीसाठी पाणी घेऊन आली. तर अशा रीतीनं
हा जास्त आहे.
जारचा आहे.
लय गार नाही, लय गार नाही.
जार काय म्हणली बा माझे कशाचं पाणी? बा माझे कशाचं पाणी म्हणली?
जारी.
जारी नाही ग, जार.
अरे बोरच ना मला या नर्द सोडताय ना.
होय नरड तोडतय ना, काय सांगते ग बामाज, काय म्हणलीस?
कस काय?
म्हणलात?
पदर नाही. बाय, भेटूया आपण पुढच्या व्हिडिओमध्ये.
चाललो होतो पण आता काय, या जो आपल्यासोबत अजय होता त्याच्या मम्मी काय ऐकनाच आणि त्यांनी घेऊन आलेत आजीला इकडे त्यांच्या घरी चहा पिण्यासाठी वगैरे. तर ते काय ऐकनात, रस आणायला पाठवलंय आजीला. या काकू आहेत, तुम्ही अजयच्या आई ना? तर या अजयच्या आई आहेत मित्रांनो.
चला मित्रांनो, बाय, भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये लवकरच.
आपण चाललो होतो घरी, पण काय ऐकलं नाही, त्यामुळे इथं आलोय.
Bye bye.